जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर परवा दिवशी मार्केटमध्ये गेलेले, ते येताना भाज्या घेऊन आले, त्यासोबत कांद्याची पात वगैरे असं बरंच काही आणलंय. आणि स्वतःला तर कांद्याची पात जास्त आवडत नाही, म्हणजे भाजी करून दिली ना एवढीशी खाणार जास्त खात नाही. तर तेवढ्या कांद्याच्या पातीचं काय करू म्हटलं, काहीतरी वेगळा पदार्थ बनवूया तेच तेच भाजी बनवण्यापेक्षा. म्हणूनच आज मी कांद्याच्या पातीच्या वड्या बनवणार आहे, तेही न उकडता. बघायचे तुम्हाला पण कशा बनवते, चला माझ्यासोबत सोबत बनवूया. तर मंडळी, कांद्याच्या पातीच्या वड्या बनवण्यासाठी ना सगळ्यात आधी मी इथे कांद्याची पात बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता आपण ह्याच्यामध्ये ना बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला, त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद आणि आपला घरचा जो मसाला असेल ना तर मी इथे तो दोन चमचे ॲड करते आमचा घरगुती मसाला, अर्धा चमचा गरम मसाला. आणि आता ह्याच्यामध्ये आपण बेसन ॲड करणार आहोत. तर मी इथे बेसन ना एक वाटी बेसन ॲड करणार आहे मी, आणि लागलंच तर अजून घेईलच, पण एक वाटी बस होतं. तर हे चांगलं व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. आधी सगळ्यात आधी पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला, कारण कांद्याच्या पातीमध्ये पाण्याचं प्रमाण प्रमाण ना ऑलरेडी जास्त असतं आणि साहित्यही जास्त लागत नाही, फक्त कांद्याची पात, बेसन आणि बाकीचे स्पायसेस आपले काय लागतात ते. सो हे बघा, अजून बेसन लागणार आहे आपल्याला. आणि लहान मुलं पण आवडीने खातात. का जर लहान मुलांना द्यायचं असेल ना तर मसाला कमी टाका जरा, किंवा मसाला ना स्किप केला तरी देखील खूप छान लागतात ह्या वड्या. वड्या करायचं म्हटलं की ते उकडवायचाच कंटाळा येतो, पण ह्यांना ना उकडवायचं पण आपल्याला काहीच गरज नाही आहे. तर बेसन जरा असं कमी आहे, आपण अजून एक चमचा बेसन ॲड करूया ह्याच्यामध्ये. इथे तुम्ही ना तर अजून क्रिस्पी बनवायचं असेल तर तांदळाचं पीठ ॲड करू शकता. हे बघा, व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. मी पाणी अजिबात टाकलेलं नाही आहे, बघितलंच असेल तुम्ही. हे बघा, छान असं मळून घ्यायचं आहे. आणि आता हे आपलं ना मळून झालेलं आहे व्यवस्थित. तर हे आता आपण दहा मिनटं ना बाजूला ठेवून देऊया, जेणेकरून सगळे मसाले वगैरे मिक्स होतील प्रॉपरली. आणि मग आपण वड्या पाडायला घेऊया.
तर मला ना अजून एक चमचा बेसन कमी वाटलं, त्यामुळे मी अजून एक चमचा बेसन टाकून व्यवस्थित मिक्स करून दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवलेलं. आणि बघू शकता मस्त असं त्याला पाणी सुटलं, एकदम मॉइश्चर आलं आहे. मी ते पाण्याचा वापर केला नाही, तुम्ही देखील बघितलं. सो आता हे आपल्या हातात असं घ्यायचं आणि थोडंसं असं ना टॅप करायचं. छोटं आपण वडे कसे बनवतो बटाट्याचे तसे थोडंसं हे करून एक बाजूला तेल ऑलरेडी तापलं आहे. सो हे डायरेक्टली असं या हातावर घ्यायचं आणि तेलात सोडायचं आहे आपल्याला. तर आपलं तेल देखील छान तापलेलं आहे. आता मी सध्या ना हे वडी टाकताना फुल गॅसच ठेवणार आहे, त्याच्यानंतर मी मीडियम ठेवणार आहे गॅस, जेणेकरून आतपर्यंत वडी छान तळेल. हे बघा असं हाताने आपल्याला ठेवायचे छान पद्धतीने आणि एका तव्यात पाच सहा आरामात बसतील. हे बघा हाय फ्लेम ठेवली ना सुगंध पण छान येतो एकदम. आणि स्टार्टिंगला ना आपल्याला मोठाच गॅस ठेवायचा आहे, त्याच्यानंतर आपण मीडियम ठेवायचा जेणेकरून आतपर्यंत वड्या तळतील. आणि हे बघा शेप पण किती मस्त आला. आणि तुम्ही बघितलंच असेल मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये, तरी पण इतकं छान प्रॉपर मिसळून आलंय. मी इथे तेल जरा तेल घेतलंय आणि त्याच्यामध्येच हे टाकते. आपण तळून नाही काढू शकत कारण ह्याला इतकी जास्त बाइंडिंग नाहीये, त्याच्यामुळे आपण असं मी तेलातूनच काढणार आहे. हे बघा आरामात पाच सहा बसतील. बघूया अहोंना आवडतात का. आजकाल छोले भटुरे केलेले, रेसिपी बघितले नसेल तर नक्की जाऊन बघा. आज बघूया हे आवडतंय का. काहीतरी नवीन करून घालावं म्हटलं, कारण आम्ही दीड वर्ष लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये होतो लग्न झाल्यानंतर, just because of him job. तर त्याच्यामुळे आता आली आहे मी पण पुण्याला, इकडेच त्यांच्यासोबत राहायला. सो बघूया नवीन नवीन काहीतरी नवऱ्याला करून घालूया म्हणून काहीतरी रोज चालू असतं. तर चला आता हाय फ्लेमवर ना मस्त बघा खालून बुडबुडे सुटले. तर आता मी इथे गॅस बारीक करणार आहे, म्हणजे मीडियम करणार आहे, जास्त पण बारीक नाही. आणि तळू देऊया मस्त पाच दहा मिनटं. तर मंडळी मस्त मीडियम गॅसवर ना एका बाजूने शेकलेल्या आहेत आपल्या ह्या वड्या. तर ह्यांना ना आपण पलटून घेऊया. पाच सात मिनटं लागतात बारीक मीडियम गॅसवर पण. हे बघा वाव. तर आता ह्या टर्न केल्या ना की परत आपल्याला हाय फ्लेम करायची आहे. हे बघा मस्तच अप्रतिम. आणि घरातल्यांना पण काहीतरी नवीन खायला भेटेल. कांद्याची पात बऱ्याच जणांना घरात आवडत नाही. ह्या नंतर टाकले दोन, ह्या झाल्या नाहीये तितक्या. तर ह्या बाकीच्या पलटून घेऊया आपण आता. वाव हे बघा कसला भारी कलर आला आणि क्रिस्पी देखील झाले ना मंडळी. वाव हे बघा आता दुसऱ्या बाजूने देखील छान तळून घेऊया आपण.
तर मंडळी मस्त अशा आपल्या कांद्याच्या पातीच्या वड्या रेडी आहेत. कांद्याच्या पातीचे पोळे देखील तुम्ही म्हणू शकता, छोटे छोटे, आणि बघू शकता किती भन्नाट क्रिस्पी दिसत आहेत राव. हे बघा. तर आता आपण हे सगळे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तुम्हाला आणखी क्रिस्पी हवे असतील ना तर तुम्ही अजून ठेवू शकता बारीक गॅसवर, अजून क्रिस्पी होणार ते, पण इतके इनफ आहेत, ते पण क्रिस्पी झालेतच. तर काढून घेऊया छान असे. हे बघा मस्त दिसत आहेत राव एकदम. हे बघा सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्या. तुम्ही हे केचपसोबत खाऊ शकता, ग्रीन चटणी म्हणा, दह्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता, चपातीसोबत किंवा असं नुसतं खाल्लं तरी पण खूप छान लागतं, हेल्दी आहे त्यातल्या त्यात. तर मंडळी मस्त अशा आपल्या कांद्याच्या पातीच्या वड्या रेडी आहेत, त्याही न उकडवता काहीही न करता. आणि बघू शकता कसल्या भन्नाट दिसत आहेत, एकदम क्रिस्पी झालेत आणि त्यातल्या त्यात हेल्दीसुद्धा आहेत. लहान मुलांना कळणार देखील नाही जे भाज्या खात नाहीत त्यांना की कांद्याच्या पातीच्या वड्या बनवलेत म्हणून. तर हे बघा कसलं भारी दिसतंय, वाव.
तर मंडळी मस्त अशा आपल्या क कांद्याच्या पातीच्या वड्या रेडी आहे. तुम्ही ह्याला पोळी देखील म्हणू शकता, चपातीसोबत किंवा टिफिनला देखील बेस्ट ऑप्शन आहे. त्यातल्या त्यात मुलांना हेल्दी ऑप्शन आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये ना वेगवेगळे शेप्स देऊन मुलांच्या टिफिनला पण देऊ शकता किंवा मोठ्या माणसांच्या टिफिनला देखील चालेल चपातीसोबत, कधी काही घरात भाजी वगैरे नसेल, कांद्याची पात पडून असेल तर. तर मंडळी ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा, खूप छान हेल्दी टेस्टी आहे, मला तरी खूप जास्त आवडते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.